पुढचे 2 ते 3 दिवस राज्यातल्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिलेला आहे. 23 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालंय आणि त्याच्यामुळे पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. यंदा 2 दिवस सुरू असलेल्या पावसामुळे कांदा, सोयाबीन, वेचणीला आलेला कापूस, मका, टोमॅटो, भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर रायगडमध्ये भातकापणी ठप्प पडलेली आहे. येलो अलर्ट कुठे आपण पाहतोय? मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी येलो अलर्ट आहे. नंदुरबार, धुळे, पालघर, नाशिक, अहमदनगर आणि पुणे या ठिकाणी येलो अलर्ट आहे. सातारा, सोलापूर, कोल्हापूर, संभाजीनगर आणि बीड या ठिकाणी येलो अलर्ट जारी केलेला आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोलीमध्ये सुद्धा येलो अलर्ट असणार आहे.
हवामानाच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील नागरिकांना आता अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. येत्या सोमवारपासून मुसळधार पावसाचा जोर वाढणार आहे. सोमवारी 2 ते 3 दिवस पावसाचा आता जोर वाढणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने आता नागरिकांना अलर्ट राहायला सांगितलं आहे. मोता या नावाचे चक्रीवादळ आता मुंबईमध्ये दाखल झालेले आहे. ते आता सोमवारी महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा दाखल होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील नागरिकांनी आता अलर्ट राहायचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला सांगणार आहे, महाराष्ट्रातील ते 12 जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये आता मुसळधार पाऊस व मोता चक्रीवादळासारखे सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर मोता चक्रीवादळामुळे सोमवारी महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मित्रांनो, सरकारने मोता नावाचे चक्रीवादळ दाखल झाल्यामुळे सोमवारी येलो अलर्ट महाराष्ट्रामधील 12 जिल्ह्यांना जारी करण्यात आले आहे. पावसाचा अंदाज असा आहे की मोता चक्रीवादळ आणि अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ, कोकण आणि मुंबई परिसर यावर प्रभाव दिसेल. म्हणजेच मित्रांनो, विदर्भ आणि कोकण व मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. प्रभावित जिल्हे, या जिल्ह्यांमध्ये आता मोठा पाऊस पडणार आहे. विदर्भ, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, कोकण व मुंबई परिसर, रायगड, रत्नागिरी, पालघर, ठाणे, पुणे, सातारा, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांना आता अलर्ट राहायचं आहे.
येलो अलर्ट जारी. मुसळधार पावसाची शक्यता असल्याने नागरिकांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. दरम्यान वीज, पूर किंवा वाहतूक अडथळीबाबत खबरदारी घ्यावी. गरज नसल्यास बाहेर जाणे टाळावे आणि घराबाहेर असताना सुरक्षित स्थानावर राहावे. मित्रांनो, तुम्हाला काही गरज नसताना घराबाहेर पडू नका. तुम्ही जर घराबाहेर असेल तर सुरक्षा ठिकाणी राहावा, कारण हा मोठा वादळी पाऊस येणार आहे. त्या वादळी पावसामुळे तुम्हाला अपघात काही तर अडचणी सुद्धा होऊ शकतात. मोबाईल किंवा रेडिओच्या माध्यमातून ताज्या हवामानाच्या हालचालीवर लक्ष ठेवा. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याकडे मोबाईल आहे, स्मार्टफोन, त्या स्मार्टफोनच्या माध्यमातून तुम्ही रोजचा हवामान अंदाजाचा माहिती लक्षात घेत जावा. पावसाळ्याच्या वेळी वाहतूक सावधगिरी बाळगा. मित्रांनो, पावसाळ्याच्या वेळी आपण गाडी चालवताना आपल्या जबाबदारीवर व आपल्या सुरक्षेवर गाडी चालवत जावा. पाण्याखाली जागा, नदी किनारे किंवा खालच्या भागात सुरक्षित राहावा. मित्रांनो, या पावसाळ्याच्या काळात नदीकाठी जाणे टाळा व पाण्याखालील जागेत म्हणजे खोलवर जात जाऊ नका. सोमवारी महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असून येलो अलर्टच्या सूचना पाळणे नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक आहे. मित्रांनो, आता सोमवारीपासून 2-3 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे व आपली काळजी करावी. चक्रीवादळ मोथामुळे पुढील 2-3 दिवस विदर्भात मुसळधार पाऊस पडण्याची आता शक्यता आहे. मित्रांनो, सगळ्यात जास्त विदर्भातील शेतकऱ्यांना याचा नुकसान होईल. त्यामुळे विदर्भातील नागरिकांनी सुरक्षा राहावी. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळसाठी ऑरेंज येलो रंगाचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांनी सुद्धा अलर्ट राहायचं आहे, कारण त्यांना सुद्धा येलो किंवा ऑरेंज असे दोन्ही अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार या जिल्ह्यांसाठी आता अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, चक्रीवादळ मोथाचा परिणाम संपूर्ण विदर्भात जाणवण्याची शक्यता आहे. भारतात हवामान विभागाने पुढील 2-3 दिवसात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. हवामान विभागाने सोमवारी 29 ऑक्टोबरसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आले आहे, ज्यामध्ये काही 12 जिल्हे आहेत ते लक्षात घ्या मित्रांनो. त्यामध्ये तुमचा जिल्हा असू शकतो.
नंबर 1 चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार. गडगडाटी पाऊस, विजेचा कडकडाट आणि 40-50 किमी प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा आता इशारा दिला आहे. त्यामुळे मित्रांनो, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यातील नागरिकांनी आता सतर्क राहावे. या वाऱ्याचा वेग मित्रांनो 40 ते 50 किमी प्रति तास आहे. या वाऱ्याच्या वेगाने मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहा व स्वतःची काळजी स्वतःच करा. महाराष्ट्र सरकारने कृत्रिम वाळूच्या वापरासाठी धोरण अंतिम केले आहे. या व्यतिरिक्त नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया येथे 28, 29 आणि 30 ऑक्टोबर रोजी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मित्रांनो, यापूर्वी नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ आणि भंडारा व गोंदिया या जिल्ह्यात 28, 29 आणि 30 या तारखेला येलो अलर्ट जारी करण्यात आला होता. आता तिथे मुसळधार पाऊस चालू आहे. सरकारने आधीच सांगितले होते. हवामान खात्याच्या माहितीनुसार त्यांना आधीच सुरक्षा केले होते. त्यामुळे मित्रांनो, जिथे वादळ आणि 30-40 किमी प्रति तास वेगाने वारे वाहण्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता दिली होती. IMDच्या फेस रिझलनुसार नागपूर जिल्ह्यात 29 आणि 30 ऑक्टोबर रोजी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर 28 ऑक्टोबर रोजी वादळाची शक्यता आहे. मित्रांनो, 28 तारखेला तिथे वादळाची शक्यता दिली होती, तरी तिथे वादळ मोठ्या प्रमाणात झाले होते. आता त्यामुळे ही बातमी 100% खरी आहे. आता ज्या 12 जिल्ह्यांचे मी नावे सांगितले आहे त्या जिल्ह्यातल्या नागरिकांनी सतर्क राहावा, कारण तिथल्या नागरिकांनी अलर्ट नाही राहिल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांनी, या 12 जिल्ह्यातील नागरिकांनी आता सतर्क राहा. महाराष्ट्राला सरकारने मोठा मोठा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी हवामानाच्या अंदाजानुसार आता आपली सुरक्षा करा. मुंबईत ड्रग्ज फॅक्टरीच्या कारखान्याचा पर्दाफाश, कोट्यावधी रुपयांची ड्रग्ज जप्त केली.
पूर्व मध्य अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यांशी संबंधित वरच्या हवेतील चक्रीवादळाचे अभिसरण दक्षिण गुजरात आणि ईशान्य अरबी समुद्रापासून पश्चिम मध्य प्रदेशपर्यंत पसरले आहे, जे समुद्रकाठापासून 1.5 ते 3.1 किमीपर्यंत पसरले आहे. IMDने म्हटले आहे की या कृत्रिम हवामान प्रणालीमुळे पुढील काही दिवसात विदर्भासह मध्य भारतात मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल. त्यामुळे मित्रांनो, हे हवामान अंदाजाने सांगितले होते की तिकडे मोठ्या प्रमाणात मोठा चक्रीवादळामुळे आता इकडे महाराष्ट्रात सुद्धा त्या मोठ्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात सुद्धा त्याचे नुकसान होणार आहे. IMDने म्हटलं की या कृत्रिम हवामानामुळे प्रणालीमुळे पुढील काही तासात विदर्भासह मध्य भारतात मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल. म्हणजेच मित्रांनो, मध्य भारत म्हणजे आपला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल आणि महाराष्ट्रामधील या मी सांगितलेल्या 12 जिल्ह्यात सोमवारीपासून 3 दिवस भयंकर भयंकर मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. त्यामुळे या 12 जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहा. मोठा चक्रीवादळ हे सर्वात मोठं भयंकर धोक्याचं वादळ आहे. ते वादळ आता मुंबईमध्ये घुसलं आहे. त्याचा वेग प्रति तास 40-50 किमी प्रति तास वेगाने हे वारे वाहण्याचा इशारा. म्हणजे मित्रांनो बघा, याचा वेग किती फास्ट आहे, 40 ते 50 प्रति किमी. त्यामुळे नागरिकांनी आत्ता सतर्क राहा व या मोठा चक्रीवादळासारख्या वादळापासून सावध राहा. तर मित्रांनो, असेच नवनवीन पावसाबद्दल अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण आपण शेतकऱ्यांसाठी व नागरिकांसाठी, पेन्शनधारक असो अशा सर्व नागरिकांसाठी नवीन नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो व नागरिकांनो, धन्यवाद.